मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पुरंदावडे सदाशिवनगर माळशिरस या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरतीच मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी तेज्या याची मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक दोन तास क्रमांक एक. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल नानांची तेजाची आणखीन एक चिठ्ठी गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती निघाली आहे. म्हणजे गट क्रमांक दोन आणि गट क्रमांक सहा अशा दोन्ही गटामध्ये पहिल्या तासावरती मित्रांनो तेजाच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या गटामध्ये तेज्या पळेल का नाही शंका आहे. पैरेकराच्या नावानं दुसरी कुठे चिठ्ठी असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला तेज्या पळताना दिसू शकते. त्याबाबत पुढील अपडेट आपण नक्कीच देऊ. त्याचबरोबर मित्रांनो या गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक सात तास क्रमांक एक आणि गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाच अशा दोन गटामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल देखील तुम्हाला पळताना दिसेल, गट क्रमांक सात किंवा गट क्रमांक बारा. त्याचबरोबर मित्रांनो याच गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरती लखनच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहावरती देखील लखनची चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक चार आणि गट क्रमांक एकोणीस. त्याचबरोबर या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहावरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि पंचवीसमध्ये तास क्रमांक सहावरती देखील चिठ्ठी आहे. म्हणजे शेवाळ्याबांची पाखऱ्याची चिठ्ठी ही गट क्रमांक दहा आणि गट क्रमांक पंचवीस अशा दोन गटामध्ये आहे. त्याचबरोबर सर्जाच्या नावानं मित्रांनो या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे ती म्हणजे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकवरती सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारवरती ओगलेवाडीच्या तेजाबाईच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो उद्याच्या मैदानातील मैदानातील एक टॉपची जोडी तुम्हाला पळताना दिसणार आहे ती म्हणजे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती कारोंडीकरांचा चिक्या आणि घरणिकीकरांचा raja या दोघांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्यामुळे ही एक जबरदस्त जोडी तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो सोन्या बावीस अकराच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. पिस्टन मित्रांनो आजच पळाला आहे, त्यामुळे उद्याच्या मैदानावर पळेल की नाही शंका आहे. सोन्या बावीस अकरा नक्कीच पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी bakasur देखील मित्रांनो पळणार आहे आणि bakasur ची चिठ्ठी ही गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सात आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चार अशा दोन गटामध्ये मित्रांनो bakasur ची चिठ्ठी आहे. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला bakasur देखील मित्रांनो पळताना दिसेल. तर मंडळी, जे काही या टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या या ज्या ज्या गटामध्ये निघाल्या आहेत त्या आपण तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो पैरेकरांच्या किंवा मालकांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो. यामध्ये जर काही बदल झाला तर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत तो लवकरात लवकर अपडेट पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.